बातमी सोलापुरातून येते. सोलापूर शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यात येते. वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता ॲक्शन मोडवर आलेत. सोलापूर शासकीय रुग्णालयाच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टर्स आणि इतर कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर ॲक्शन मोडवर आलेत. रुग्णालयातील ओपीडी आयपीडीला अचानकपणे भेट देत कामात निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांची एक दिवसाचा वेतन कपात करण्यात आलेला आहे.
मी साधारणतः एक एकवीस लोकांवर कारवाई केलेली आहे. सहा एकवीस लोकांना मी विनावेतन केलेलं आहे. असं जर मला वारंवार, आणि रोज मी नऊला राऊंड घेतो, रोज सकाळी नऊला राऊंड घेतो आहे, सात दिवसाचा साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की सात दिवसात भाऊ किती इम्प्रूव्ह होते. जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत, जी रुग्णसेवा ज्याच्याने कोलमडेल, रुग्ण दगावू शकतो, अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे. रवी, ही महत्त्वाची कारवाई शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारण्यात येतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
आपण पाहायला गेलं तर सोलापूरचं जे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आहे इथे आता अधिष्ठाता जे आहेत ते ऍक्शन मोडवर आलेले आहेत. त्यांनी काल मध्यरात्री अचानकच हॉस्पिटलमध्ये ओपीडीच्या आयपीडीला भेट दिली आणि तिथे डॉक्टर, नर्स आणि जे इतर कर्मचारी आहेत त्यांचं कामामध्ये हलगर्जीपणा येत येत असल्याचं अधिष्ठातांना निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळच त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलत एकवीस कर्मचाऱ्यांना, अकरा डॉक्टर आणि इतर दहा कर्मचाऱ्यांना एक दिवसाचं विनावेतन करण्याचा निर्णय घेतला आहे.
जी जी धन्यवाद रवी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.